लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नगरमध्ये झालेली सभा ऐतिहासिक असून भाजपाला मोठा विजय मिळेल असा विश्वास धनश्री सुजय विखे यांनी व्यक्त केला. नगर जिल्ह्याला पुढील 5 वर्षात प्रगतीकडे नेण्याचं काम सुजय विखे करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
काही नाही, आनंदच होतोय की मोदी साहेब आपल्याला वेळ दिलेला आहे, आपल्या नगर जिल्ह्याला वेळ दिलेला आहे आणि आता सगळे लोक उत्सुक आहेत ऐकायला की मोदी साहेब आता त्यांना काय सांगतील, त्यांचे पुढचे 5 वर्ष ते काय करतील. हे सगळ्या लोकांना एक्साइटमेंट आहे आणि बाकीचे सगळे मान्यवर स्टेजवर आहेत, डॉक्टर सुजय विखे पाटील आहेत, ते सुद्धा सांगतील की आपण पुढे 5 वर्ष काय करणार आहोत किंवा त्यांचे स्वप्न काय आहेत, आपल्या नगरला कसं त्यांनी कसं प्रगतीकडे नेणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आता कळतीलच. आणि ते ऐकण्यासाठी जितक्या लोकांनी प्रतिसाद दिला आहे तो खरंच खूप कौतुकास्पद आहे. आनंद वाटतोय एवढे लोक
मोनिकाताई राजळे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासोबत आहेत आणि मोदींसोबत आहेत. नाही, आनंदच वाटतोय डेफिनेटली की इतके सगळे लोक त्यांना ऐकायला आलेले आहेत, एवढा प्रतिसाद आहे, एवढं लोकांचं प्रेम आहे त्यांच्यावर.
उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील, नगर उत्तर जिल्ह्याचे उमेदवार डॉक्टर सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या शहरामध्ये.
आणि नक्कीच आपण आता ऐकूया की डॉक्टर सुजय विखे पाटील आणि मोदी साहेब काय.